नमस्कार, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची यादी कशी डाउनलोड करायची तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सध्या महाराष्ट्रामध्ये फक्त धुळे या जिल्ह्याचीच यादी प्रसिद्ध आहे, बाकी कुठल्याही जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध झालेली नाही. तर आता धुळेची यादी कशी डाउनलोड करायची, सर्वात अगोदर तुम्हाला गुगलमध्ये यायचं आहे. गुगलमध्ये आल्यानंतर धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन अशा प्रकारे तुम्हाला टाईप करायचं आहे. तर ऑलरेडी मोबाईलमध्ये मी डेस्कटॉप साईट ऑन करून घेतलेला आहे, तर तुम्ही पण ऑन करून घ्या, तुम्हाला सर्व ऑप्शन दिसून जाईल. इथं ऑप्शन असं टाईप केल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी असं तुम्हाला दिसेल. तर काल ओपनच होत नव्हतं, आज ओपन होत आहे. त्याला जस्ट आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज एक ओपन होणार आहे. तर धुळे महानगरपालिका, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यांची यादी, तर पूर्ण यादी त्यांनी इथं अपलोड केलेलं आहे. तर जे पण ताई आहेत, आई आहेत, धुळेमध्ये राहत आहेत, तर त्यांची यादी इथं तुम्ही चेक करून घ्या. तर तुम्ही बघू शकता वार्ड 1, 2, 3, 4 अशा प्रकारचे आहेत. तर आपण एक डाउनलोड करून तुम्हाला दाखवतो. तर वार्ड क्रमांक 2चा आपण करूया. तर जस्ट डाउनलोडच्या समोर आपल्याला क्लिक करायचं आहे, बाकी काही करायचं नाही. क्लिक केलं की ॲटोमॅटिक PDF file download होणार आहे. तर अशा प्रकारे PDF file download होणार आहे. यामध्ये तुमचं नाव आहे का चेक करून घ्या. तर अप्रुव्हल झालं असेल तरच या यादीमध्ये तुमचं नाव असणार आहे. ओके, एकदम सिंपल आहे. अशा प्रकारेच बाकी सर्व जिल्ह्यांची यादी होणार आहे. आता सोलापूर, पुणे, सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन टाकायचं आहे. पुण्याचं बघायचं असेल तर पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन टाकायचं आहे. तर गुगलमध्ये जाऊन चेक करा. तर अशा प्रकारे जे पण यादी जाहीर होईल ती यादींची माहिती मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे. सध्या तर फक्त धुळे या जिल्ह्यांची यादीच प्रसिद्ध झालेली आहे, बाकी कुठल्याही जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध झालेलं नाही. आता भरपूर ताईंचे फॉर्म रिजेक्ट होत आहे, नेमकं कारण काय आहे? आधार कार्ड तर आम्ही एकच साईट अपलोड केलेलं होतं, तर ऑलरेडी आधार कार्ड आपण सबमिट करताना तिथं असं सांगितलेलं नव्हतं की बोथ साईड तुम्ही अपलोड करा, फक्त आधार कार्ड म्हणले आपण फ्रंटच अपलोड केलेलं आहे. तर ॲक्च्युली आधार कार्ड आणि मतदान कार्ड दोन्ही साईट अपलोड करायचं आहे. ते अपलोड नाही केल्यामुळेच मोठ्या प्रमाणे फॉर्म रिजेक्ट होत आहे. तर त्यांना रिसबमिटचा ऑप्शन येणार आहे, टेन्शन घेऊ नका. आणि ज्यांना एडिटचा ऑप्शन शो करत आहे त्याबद्दल आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघा. हा व्हिडिओच्या स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये तो व्हिडिओ मिळेल तुम्हाला, तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती लक्षात येऊन जाईल. एकदम सिंपल मी सांगितलेलं आहे, 2 ते 2.5 मिनिटाचा व्हिडिओ, एवढं काही टाईम घेतलेला नाही. डायरेक्ट पॉईंट टू पॉईंट आपण येणार आहे, उगा आपण काही टाईमपास करणार नाही आहे व्हिडिओमध्ये. ओके, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.